शरणागती 48 Laws of Power या Robert Greene यांच्या पुस्तकातून. आपले स्पर्धक आणि शत्रू यांनी केलेल्या चालींवर बऱ्याच वेळा स्वतःच्या तीव्र प्रतिक्रियांमुळे आपण जास्त संकटे ओढवून घेतो. आपण जर तर्कसंगत राहिलो असतो तर तीव्र प्रतिक्रिया देण्याने निर्माण झालेल्या समस्या टाळू शकलो असतो. उद्रेकी प्रतिक्रिया ही पडसादाचे अनेक आवर्तने निर्माण करते, कारण तुमच्या उग्रभडक क्रियेमुळे शत्रू ही उद्रेकी प्रतिक्रिया देतो. प्रतिक्रिया देणे ही आपली अगदी स्वाभाविक अंतःस्फूर्त प्रेरणा असते. एकाने आगळीक केली की दुसरा काहीतरी कुरापत काढून प्रत्युत्तर देतोच देतो. पण आता यापुढे जेव्हा कोणी तुम्हाला ढकलले, धक्का दिला किंवा तुम्हाला विनाकारण डिवचले आणि तुम्ही जोरकस प्रतिक्रिया देणार असे तुम्हाला जाणवले की तुम्ही प्रतिकार करू नका, प्रतिहल्ला चढवू नका, सपशेल शरण जा, वाका. तुमच्या असे लक्षात येईल की यामुळे प्रतिस्पर्ध्याच्या वागण्यात उदासीनता येते आहे. तुम्ही सर्व शक्तीनिशी तुटून पडाल, प्रतिहल्ला कराल असा त्यांचा अंदाज असतो, तशी अपेक्षाही असते. पण आता तुम्ही प्रतिकार न केल्यामुळे गडबड उडून गोंधळल्या स्थितीत त्यांच्यापाशी बचावाचे काही साधनही उरत नाही. वस्तुतः शरणागतीमुळे तुम्ही परिस्थितीवर ताबा मिळवता. ही शरणागती हा मोठ्या नियोजनाचा एक भाग असून त्यांनी तुम्हाला नमवले आहे याची खात्री प्रतिस्पर्ध्याला पटते. त्यांचे सांत्वन त्यामुळे होते. शरणागतीच्या कल्पनेचे हेच सुंदर सार आहे की आतून तुम्ही ठाम राहता आणि वरकरणी मात्र वाकलेले दिसता. कोपिविष्ट होण्याचे कारणच आता विरोधकांना मिळत नसल्यामुळे उलट ते भांबावून जातात. तुमच्या बाजूने अतितीव्र कृती होईल अशी त्यांची खात्री किंवा अपेक्षा असल्याने व तुम्ही घेतलेल्या शरणागत भूमिकेमुळे त्या अपेक्षेच्या पूर्ततेची शक्यता नसल्याने आता तुमचे विरोधक जास्त हिंसक प्रतिक्रिया देणे शक्य नाही. याउलट त्यांना नामोहरम करणारी विरुद्ध चाल रचण्यासाठी तुम्हाला अवकाश आणि अवधी मिळतो. पाशवी आक्रमकतेविरुद्ध चातुर्याची लढाई जेव्हा सुरू राहते तेव्हा शरणागती हे अनोखे हत्यार होऊन कामास येते. बऱ्याच उदाहरणांमध्ये हे दिसून आले आहे की शरण जाणे हे लढण्यापेक्षा श्रेयस्कर असते. जास्त ताकदवान शत्रूच्या हाती पराभव निश्चित लिहिला गेला असेल तर पळून जाण्यापेक्षा शरण जाणे हेच उत्तम. पळून जाण्यामुळे तात्पुरते तुम्ही तावडीतून सुटत असला तरी यथावकाश आक्रमक शत्रू तुमचा माग काढत तुम्हाला गाठतोच. यापेक्षा शरण जाण्यामुळे शत्रुभोवती नंतर कोंडाळे करायची, जाळे विणायची संधी तुम्हाला मिळते.